तुमच्यापाशी
आमच्या पाशी ब्रेड पकोडा.
ब्रेड पकोडा. सुबोध भाऊच्या पोरापाशी ब्रेड पकोडा. पवार भाऊ काय पवार भाऊ पोंग्या पंडित जबरदस्त. तुमच्यापाशी काय दाखवा, झाले की काय?
पाणीपुरी भेल. नाही हाय.
भाऊजवळ पाणीपुरी आहे आणि जबरदस्त आहे, पाहून घ्या. भाऊजवळ पाणीपुरी बापा रे खूप मस्त आहे, जबरदस्त पाणी असं बनवलं आहे मित्रांनी. नाव काय?
रुपेश, तेजस, कर्णव.
तिघं चौघे मिळून. हो काय केलं तुमच्याजवळ पाणीपुरी आहे काय? दाखवा, जबरदस्त पाणीपुरी आहे भाऊ. तुमच्या इकडे भेळ आहे काय? भेळ कशी काय? भेळ मस्त आहे. ठीक आहे. तुमच्यापाशी काय रे पोट्टो? चकना. हा जबरदस्त. वडापाव सरला. पुरी हो तुमच्यापाशी? पाणीपुरी हो हो घेऊ ना. तुमच्यापाशी काय? व्हेज फ्राईज खूप छान आहे. पाणीपुरी आहे ताईपाशी एक नंबर जबरदस्त आहे.
पाणीपुरी भेळ, आलू पोंगे.
आलू पोंगा पाणीपुरी सरच आहे ना. तुमच्यापाशी पोहे. आईस्क्रीमवाले कोण कोण आहेत? जबरदस्त आईस्क्रीम बनवली आहे. हो कोण? तुमच्यापाशी काय? कचोरी. हा अशोक भाऊ काय खाता हो तुम्ही? घ्या खा कचोरी खा. पाणीपुरी अजून पाणीपुरी मंचुरियन आहे भाऊजवळ, मस्त आहे जबरदस्त. आणि पाणीपुरी खात आहेत पवार भाऊ आणि गजानन भाऊ पाणीपुरी खातीन जबरदस्त. कसं काय पाणी? एक नंबर. काय आहे तुझ्याजवळ? ढोकळा आणि काय म्हणतात त्याला? अप्पे. जबरदस्त. तुमच्याजवळ रे भेळ आणि पाणीपुरी. तुझ्याजवळ पोहा? भाऊजवळ पोहा आहे, एक नंबर आहे, घ्या खाऊन. ते सर्व स्टॉल लागले, जिल्हा परिषदचे सर्व स्टॉल लागले आहेत. हे सतीश भाऊ कोरडे जबरदस्त.